नमस्कार मित्रांनो, पाच रुपयांचे दूध अनुदान अडकणार नियमांच्या चौकटीत. दूध दराची कोंडी फोडण्यासाठी राज्य सरकारने सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. पण हे पाच रुपयांचे अनुदान सरकारी निकषाच्या चौकटीतच अडकून पडण्याची भीती आहे. शिवाय खाजगी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार नाही. त्यामुळे हे अनुदान शेतकऱ्यांसाठी एक मृगजळ ठरणार आहे. राज्यभरातील विविध शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळे राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनात गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. मात्र हे अनुदान नियमांच्या चौकटीतच अडकून पडण्याची शक्यता आहे. संबंधित शेतकऱ्याने सहकारी दूध संघाला दूध घातले पाहिजे. त्या संघाने एकोणतीस रुपये प्रति लिटर दर दिला तरच राज्य सरकारकडून पाच रुपये मिळणार आहेत. पाच रुपये मिळण्यासाठी सहकारी दूध संघाने दूध बिल शेतकऱ्याच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने जमा करणे गरजेचे आहे. तसेच शेतकऱ्याचा आधार कार्ड आणि गाईचे इयर टॅगिंग म्हणजेच गाईचे आधार कार्ड यांची ऑनलाईन जोडणी झालेली असणे गरजेचे आहे, तरच हे पाच रुपयाचे अनुदान मिळणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.